श्री स्वामी समर्थ. काही वेळा आपण खूप मेहनत करतो तरी आपल्या मेहनतीला काही यश येत नाही. आपल्याला म्हणतो आपण किती प्रयत्न करतोय, काहीही होत नाहीये. अशा वेळी कुंडलीत जर दोष असेल तर आपल्याला कितीही मेहनत केली तर यश येत नाही. छोटासा पण प्रभावी उपाय करून तुम्हाला यश मिळवता येईल, पण त्याच्यासाठी सातत्य हवे. रोज दिवसातून 3 वेळा कापूर तुम्ही तुपात भिजवायचा आणि तो प्रज्वलित करायचा आणि त्याचा घरात पूर्ण धूर करायचा आहे. अशा प्रकारे 2-2 कापराच्या वड्या तुम्हाला काचेच्या बाऊलमध्ये ठेवून त्या वड्या तुम्हाला वॉशरूम आणि बाथरूममध्ये ठेवायच्या आहेत. त्या पेटवायच्या नाही आहेत, फक्त ठेवून द्यायच्या आहेत. वितळल्या की तो बाऊल धुवून परत दुसरा ठेवायचा. तुम्ही पाहाल राहू केतूचा परिणाम कमी होऊन तुमच्या मेहनतीला यश मिळेल. कधी कधी काय होतं, अचानक एखादी घटना घडते, आपल्याला खूप त्रास होतो. अशा वेळी रोज 1 वेळा, 3 वेळा किंवा 7 वेळा हनुमान चालिसा वाचायची आणि वाचताना एका मातीच्या पंतीमध्ये कापूर पेटवत ठेवायचे. कापूर पेटतच राहिले पाहिजे आणि ती पूर्ण वाचून झाल्यावर ते विजलं तरी चालेल, संकट येणार नाही. आता काय होतं, कधी कधी पैशाची कमतरता होते, तर गुलाबाचं जे फूल आहे त्याच्यामध्ये कापूर ठेवून ते तुम्ही देवीसमोर, कुलस्वामिनीसमोर ठेवायचे आणि नंतर ते रात्री जेव्हा दिवे लागणीला आपण देवीची परत पूजा करणार तेव्हा ते पेटवून तिथेच ठेवून द्यायचे. तसेच कापूर पेटवून तसेच ठेवायचे आणि तुमची इच्छा सांगायची. आणि ही इच्छा सांगितल्यावर तुमची पैशाची जी चणचण आहे ती तुम्हाला भासणार नाही, तुम्हाला खूप फरक पडेल. परंतु परत सांगते, सातत्य हे हवंच. रोज रात्री किचनमधील सर्व काम संपले, केर वारा काढायचा, लादी स्वच्छ पुसून घ्यायची आणि मातीच्या पंतीमध्ये किंवा चांदीच्या पंतीमध्ये 3 लवंग आणि थोडा कापूर, ते लवंग चांगल्या पेटतील असा कापूर ठेवून ती एका कोपऱ्यात कुठेतरी ठेवून द्या. दार बंद करून घ्या. नित्य नियमाने हे सर्व केल्यावर तुम्हाला फरक हा पडणारच. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार. तुम्हाला नशीब जर साथ देत नाहीये काय करायचं, तर अशा वेळी मात्र हा फक्त दर शनिवारी करायचा आहे, रोज नाही. कापराचे काही थेंब पाण्याच्या आंघोळीच्या पाण्यात टाका आणि चमेली तेलाचेही काही थेंब आंघोळीच्या पाण्यात टाका. तुम्ही बघाल तुमच्या जे नशिबात नाही तेही तुम्हाला मिळेल. तुम्हाला फक्त मात्र हे शनिवारी करायचं आहे. बाकी सर्व उपाय आहेत ते सातत्याने करा, परिणाम 100% चांगलेच होणार. श्री स्वामी समर्थ.